Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कुस्त्यांच्या कार्यक्रमात गेला म्हणून युवकाला बंदुकीचा धाक दाखवून मारहाण. नागपंचमीच्या दिवशी भरलेल्या कुस्त्यांच्या कार्यक्रमात गेला म्हणून युवकाला बंदुकीचा धाक दाखवून तलवार, लोखंडी रॉडने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. नवनाथ छगन राठोड, वय वर्ष 24, राहणार वारुळाचा मारुती तालीमजवळ नालेगाव असे मारहाण झालेल्या युवकाचे नाव आहे. त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याने उपचारादरम्यान दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात 7 जणांविरुद्ध सोमवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी सकाळी खुनाचा प्रयत्न आर्म ॲक्ट कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओमरत्न पुलकेश भिंगारदिवे, राहणार वारुळाचा मारुती नालेगाव, राहुल रोहकले, राहणार वाघगल्ली नालेगाव, मयूर साठे, गणेश पवार, यश पवार, ओम खंडागळे, हेमंत शेलार, सर्व राहणार म्युनिसिपल कॉलनी तोफखाना अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. नवनाथ राठोड हे त्यांचे मित्र सचिन ठाणगे आणि प्रशांत भोसले यांच्यासोबत रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजता दुचाकीवरून दिल्ली गेट ते अमरधाम रस्त्याने जात असताना गणेश मेडिकलच्या समोर ओमरत्न भिंगारदिवे हा त्यांच्या 4 ते 5 साथीदारांसह थांबलेला होता. त्यांनी नवनाथ आणि त्यांच्या मित्राला अडवले व म्युनिसिपल कॉलनी येथे शिवछत्र बिल्डिंगच्या जवळ नेले. ओमरत्न याने नवनाथला शिवीगाळ करून नागपंचमीच्या दिवशी वारुळाचा मारुती येथे भरलेल्या कुस्तीच्या कार्यक्रमात तू का गेला असे म्हणून कपाळाला बंदूक लावली. राहुल रोहकले याने नवनाथ यांच्या डोक्यात तलवारीने वार केला. मयूर साठे याने धारदार वस्तूने पाठीवर वार केला. गणेश पवार, यश पवार यांनी लोखंडी रॉडने मांडीवर तर ओम खंडागळे, हेमंत शेलार यांनी लोखंडी रॉडने पाठीवर, कमरेवर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 75 181 181 75. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.